सांगलीतील गावभाग येथे राहणारा ईशान ऋषिकेश कुलकर्णी हा विद्यार्थी दहावीच्या सी बी एस ई बोर्डात सांगली जिल्ह्यात प्रथम आला आहे. ईशान याने नव्याण्णव पूर्णांक दोन टक्के इतके गुण मिळवत जिल्ह्यात दहावीच्या सी बी एस ई बोर्डात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. ईशान हा सांगलीच्या खाजगी इंग्रजी माध्यमातील शाळेत शिकतो. अत्यंत मेहनत आणि चिकाटीने अभ्यास करत त्यानं घवघवीत यश मिळवले आहे. marathi, गणित आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयात शंभरपैकी शंभर गुण ईशानला मिळाले आहेत. बुद्धिबळपटू यांनी नुकत्याच राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत देखील प्रथम क्रमांक पटकावला. याशिवाय बुद्धिबळ स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी सांगली जिल्हा आणि राज्याचं नेतृत्व देखील केलं आहे. विशाल याचे वडील ऋषिकेश कुलकर्णी हे इंजिनियर असून ईशानला देखील I I टीमधून कॉम्प्युटर्स आणि सॉफ्टवेअरमधून इंजिनियर बनायचं स्वप्न आहे. त्याच्या या दैदिप्यमान यशाबद्दल सर्व स्तरातून त्याचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे.
नमस्कार, माझं नाव आहे ईशान ऋषिकेश कुलकर्णी. मी पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली या शाळेचा विद्यार्थी आहे. मला दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सी बी एस ई पॅटर्नला ninety nine point two percent marks मी स्कोअर केले. यामध्ये मी मॅथमॅटिक्स, marathi आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यामध्ये हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड पाडले. तर मी अभ्यास रेग्युलरली एक दोन तास करत होतो आणि जेव्हा परीक्षा जवळ आली त्यावेळी चार पाच तास अभ्यास करून मी हे करू शकलो. ह्याचं मी श्रेय माझ्या गुरुजनांना, घरच्या घरच्यातील आई, बाबा व आजी यांना व देवाची कृपा आहे या सर्वांना देतो. तर
हं, काय व्हायचं आहे किंवा कुठलं शिक्षण तू घेणार आहे?
मी यासोबत बुद्धिबळमध्ये पण शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये सांगली जिल्हा व कोल्हापूर विभाग यांचं प्रतिनिधित्व राज्यस्तरीय स्पर्धामध्ये केलं आहे शालेय क्रीडा. त्यासोबत मी चेस ऑल इंडिया चेस फेडरेशनच्या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातून पहिला नंबर काढून सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता मला पुढं I I टीसाठी प्रयत्न करायचे आहेत, I I T J E एक्झामसाठी. तर
I I टीतनं काय व्हायचं आहे तुला?
म्हणजे तर कम्प्युटर सायन्स किंवा काय?
मला I I टीमध्ये कॉम्प्युटर सायन्स ब्रांच घ्यायची आहे.
ओके.